इथे संजीवनी हॉस्पिटल कुठं आहे?
हा, अ, याच रस्त्याला जरा पुढे गेला.
या या बाजूला बोर्ड असेल, त्यावर हनुमान डोंगर हाती घेतलेला पुतळा असेल.
ओके.
तेच संजीवनी हॉस्पिटल.
ठीक आहे.
बंड्या, वाचलो रे आपण.
पप्पा घाबरता कशाला, मैं हूं ना.
चल. पोलिसांचं पण ना एकदाची येऊन तरी जा.
जळले मेले, किती वाट बघायला लावणार हे?
मम्मी, कोणतरी येत आहे.
कुठे कुठे?
काय?
काय?
माल,
चोरीचा माल.
सॉरी सर, इथे कसलाही चोरीचा माल नाही. जे काही आहे ते कष्टाचं आहे. हे घर कष्टाचं, हा कष्टाचा, ही कष्टाची आणि मीही कष्टाचा.
खरेदी केलेला काही माल असेलच ना घरी?
अगेन सॉरी सर, तोही नाहीये.
का काय खरेदी करत नाही का?
करतो ना, पण पण मोठ्या मुश्किलीने.
तो माल दाखवा.
तो माल दाखवा.
बंड्या जा, तुझ्या वह्या, पेन, पुस्तकं, दप्तर जे काही असेल ना ते साहेबांना आणून दाखव.
छे छे, तो माल नाही, सुपर मार्केट मधून खरेदी केलेला.
तोही नाही हो, खरेदी कुठून करणार? महागाई किती वाढली आहे.
You are right sir.
आम्हालाही शॉपिंग परवडत नाहीये.
बंड्या, हे मायलेकाचं काय गुपित चाललंय तिथे?
कुठे काय? काय नाही, काय नाही. पण तुम्हाला याचं नाव कसं कळलं?
आहा, आम्हालाच काय, आमच्या साहेबांना पण माहिती आहे.
आईला
कसं?
आमचे साहेब डिटेक्शन मध्ये,
इन्व्हेस्टिगेशन मध्ये, तपासामध्ये एक नंबरचे डिटेक्टिव्ह आहेत, एक नंबरचे डिटेक्टिव्ह आहेत.
the Sherlock Holmes of India. Madam, आम्ही तुमची सगळं खबर काढूनच आलो इथं.
खबर?
हा, तुमची डिटेल खबर
हा, तुमची डिटेल्ड खबर. आता कोणतीही चालाकी चालणार नाही.
सांगा, सत्य सांगा.
सत्य सांगा.
त्या त्या भंगारवाल्याकडे?
काय?
तिथे माल ठेवलाय.
हा, भंगारवाल्याकडे माल.
हम्म, भंगारवाल्याकडे माल.
कोणी ठेवला?
प- पप्पांनी.
हम्म, सत्य असं बाहेर पडत, सत्यमेव जयते.
सत्य असं बाहेर पडतं. सत्यमेव जयते.
हो हो, सत्य. आमच्या हेडबाई नेहमी म्हणतात,
काय
काय?
गांधी कभी मरते नाही.
आता तुम्ही पण एक सत्य सांगा.
कोणतं?
कोणतं?
आमच्या बंड्याचं नाव त्या भंगारवाल्याने सांगितलं ना?
No no no.
अगं बाई, मग साहेब काय कोणी चिठ्ठ्या काढणारे मोठे बाबा आहेत काय?
आमच्या साहेबांची एक वंडरफुल थिअरी आहे, प्रॅक्टिकल.
कोणती थेअरी?
घरात एखादा छोटा मुलगा असला तर बंडू, चिंटू, मिंटू असं एखादं नाव घ्यायचं, एक तरी नाव हाती येतच,
आणि कुठे झोपडपट्टे असतील तिथं फुले, आंबेडकर, शाहू अशी नावं घ्यायची, एक तरी नगर हाती येत.
एक तरी नगर हाती येतच. इथं हा बंड्या हाती आला.
इथं हा बंड्या हाती आला. बाळ बंडू, तू ना आता जा, जा खेळायला. हा,
तुझं इथलं काम संपलं. Smart boy.
Thank you sir. Thank you काय रे गाढवा, अजून आमची सुटका कुठे झाली आहे?
होईल होईल, तुमची पण सुटका होईल
होईल होईल, तुमची बी सुटका होईल.
कधी कधी?
कधी कधी.
साहेब आल्यावर.
साहेब आल्यावर.
साहेब, तुम्ही बँकेत कामाला आहे?
हो हो
कॅशरचं काम करता
हो हो अगदी राईट you R Ragini. हे तर सगळी खबर काढून आलेत. म्हणजे ही खबर तुमच्या साहेबांना पण आहे.
<laughs>
याचा याचा अर्थ काय?
याचा अर्थ त्या सुपर मार्केटचा मालही सापडला आणि चोरीचा सूत्रधारही सापडला.
सूत्रधार सापडला?
सूत्रधार सापडला?
कोण?
तुम्ही you are under arrest असं साहेब येऊन सांगतील.
You are under arrest असं साहेब येऊन सांगतील.
सांगा, तुमची किती जणांची टोळी आहे ते?
जना
आमची कसली टोळी नाही आणि आम्ही काही चोरी केली नाही.
पकडले की प्रत्येक चोर हेच सांगतो, पण आमचा साहेबांचा अंदाज एकदम करेक्ट.
काय आहे तो तुमचा साहेबांचा अंदाज?
या चोरीचा सूत्रधार हा कोणी बँकवाला आणि कॅशरच असला पाहिजे,
का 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 कॅशियरच का?
कारण त्यांनी सर्व माल तर लुटला, पण कॅश लुटली नाही. गल्ल्यामध्ये कॅश तशीच.
कारण कॅश मोजायचा कंटाळा.
अय्या, हे मात्र खरं बोललात साहेब तुम्ही. अहो, यांना पण घरातली सुद्धा कॅश मोजायला कंटाळ येतात. बँकेत मशीन असते ना, म्हणून मोजतात.
म्हणून सगळं बघ कसं मस्त जुळतंय ते.
यस. अहो, आमच्या साहेबांच्या डिटेक्शनच्या केसेसवर तर ही क्राईम पेट्रोल ही सिरियल चालते. तपास कोणाचा तर साहेबांचा, सिरियल कोणाची तर फिल्मवाल्यांची.
हॅलो हॅलो, अरे इन्व्हेस्टिगेशन मध्ये ठेव, नंतर सांगतो. हा तर तुम्हाला म्हणून सांगतो, आमच्या साहेबांनी तर एका गुलाबाच्या फुलावरून मोठ्या दरोड्याचा शोध घेतला होता. शोध
कसा कसा?
कसं कसं?
सांगतो. तेव्हा आमचे साहेब ट्रेनिंग संपवून नुकतेच पोलीस खात्यात सीआयडी मध्ये भरती झाले होते आणि त्याला खबर मिळाली की बाजूच्या शाळेतून खंडणीसाठी पोरं पळवली जात आहेत.
नव्या दम्याचे तेव्हाचे आमचे तरुण तडफदार कर्तव्यदक्षी सासी साहेबांचा तुफान सकाळीच त्या शाळेवर थडकले थडकले.